नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा खास दिवस, महत्त्वाचा दिवस म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस. स्वामी या पृथ्वीवर आलेला दिवस तो म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस येत आहे. मित्रांनो, आपण सगळेच आपला वाढदिवस खूप उत्साहात साजरे करतो, खूप दिवसापासून त्याची वाट बघतो की माझा वाढदिवस येणार आहे. तसाच मित्रांनो, स्वामींचा हा दिवस असतो, स्वामींचा हा प्रकट दिवस असतो. तसेच स्वामींचा कोणता नैवेद्य, कोणता विशेष नैवेद्य स्वामींसाठी करावा. तसं तर तुम्ही दिवसभर स्वामींची सेवा करावी. जसं आपला वाढदिवस असतो, आपण खूप उत्साहात साजरे करतो, तसंच स्वामींचा हा दिवस तुम्ही उत्साहात साजरे करा. नाही जमलं तर स्वामींची सेवा करा, मंत्र जाप कोण स्वामींच्या प्रकट दिवशी तुम्ही हा नैवेद्य नक्की करा. या नैवेद्यामध्ये तुम्ही गोडधोड करू शकता. खास स्वामींना आवडतं ते म्हणजे पुरणपोळी आणि कांदा भजी. पुरणपोळीसोबत दूध, तूप किंवा खीर केली तरी चालेल किंवा कांदा भजी केली तरी चालेल. आणि काही जमलं नाही तर चपाती भाजी, वरण भात आणि गोड म्हणून शिरा तुम्ही करू शकतात. पण काहींना हे सुद्धा जमत नसेल तर भाजी चपाती द्या आणि त्यासोबत एका वाटीत दूध घ्या, एक चम्मच साखर टाका आणि ते गोड दूध स्वामींना दिले तरी स्वामी आवडीने घेतील. मित्रांनो, पण आपल्याला जेव्हा जमतं, जेव्हा आपण काहीतरी करू शकतो आणि जर आपली इच्छा असेल तर स्वामींची आवडती पुरणपोळी, कांदा भजी हे सगळं आहे. पण आपण आपल्या भावनांनी, आपल्या इच्छेने किंवा आपल्या परिस्थितीने जेही करतो, प्रेमाने करतो, विश्वासाने करतो, मनोभावाने करतो, स्वामी ते आवडीने खातात. मग ती चटणी भाकर का नसो. म्हणून तुमची भावना, तुमचे मन, तुमचे प्रेम आणि तुमचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. काहीही करा, प्रेमाने करा आणि जमलं तर पुरणपोळी, कांदा भजी, खीर आणि काही जमत नसेल तर दूध साखर स्वामींना या दिवशी काहीतरी गोड नक्की दाखवा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.